तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कशा आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेतकऱ्यांनी असे केले तर शून्य व्याज दरात उपलब्ध होणार तीन लाखापर्यंतचे अर्ज कर्ज, अहमदनगर जिल्हा बँकेची मोठी माहिती. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला मित्रांनो बघूया. राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदरात पीक कर्ज देण्याची देखील योजना राज्य शासन राबवत आहे. खरे तर <clears throat> शेतकऱ्यांना शेतीसाठी भांडवलाची आवश्यकता असते. शेतीसाठी भांडवल असेल तर शेतकऱ्यांना शेतीमधून चांगले उत्पादन मिळ मिळवता येते, येणे शक्य होते. असा परिस्थितीत <clears throat> अशा परिस्थितीत शेतीसाठी <clears throat> शेतकऱ्यांना भांडवल उपलब्ध व्हा व्हावे यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून झिरो टक्के व्याजदरात पीक कर्ज उपलब्ध करून then दिले जात आहे. शेती हवामान आणि बाजारभावाविषयक मोठ्या बातम्या वाचण्यासाठी येथे क्लिक करा. मित्रांनो, मी याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून तुम्ही हे वाचू शकता. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंतचे कर्ज उपलब्ध होते. दरम्यानच याच कर्जा संदर्भात अहमदनगर जिल्हा बँकेच्या माध्यमातून एक प्रसिद्ध प पत्रक जारी करण्यात आले आहे. यामध्ये जिल्हा बँकेने शेतकऱ्यांना एक अतिशय महत्त्वाचे आवाहन केले. जिल्हा बँकेने जारी केलेल्या प्रसिद्ध पत्रकार जिल्हा बँकेच्या वतीने सेवा संस्था संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी दिलेले कर्ज वेळेत फेड फेड परतफेड करावे असे आवाहन केले आहे. शेतकऱ्यांनी जर या कर्जाच्या परतफेड वेळेवर केली नाही तर त्यांना शून्य टक्के व्याजदराचा लाभ मिळणार आहे. जर शेतकऱ्यांनी या कर्जाचा वेळेवर परतफेड केली नाही तर मात्र त्यांना झिरो टक्के व्याजदराचा लाभ मिळणार नाही. वेळेवर कर्जाची परतफेड केली नाही तर हे कर्ज थकबाकीत कर जाणार आहे. परिणामी शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसणार आहे असून त्याचा त्यांना मोठे व्याज <clears throat> भरावे लागणार आहे. वेळेत पर परतफेड केले केलेल्या शेतकऱ्यांनाच शून्य टक्के व्याजदराचा लाभ मिळेल याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तसेच वेळेवर कर्जाची परतफेड करावी आणि या योजनेचा लाभ घ्यावा घ्यावे <clears throat> आहे आवाहन आणि जिल्हा बँकेकडून करण्यात आले आहे. वेळेत कर्जफेड नाही केली नाही तर थकबाकीचा व्याजदर लागू होईल. पर्याय पर्यायाने शेतकरी व सेवा संस्थाही अडचणीत येईल येतील असे बँकेच्या प्रसिद्ध पत्रकात नमूद करण्यात आले आहे. खरीप कर्जाची वसुली सभासदांनी स्वच्छे स्वच्छेने केलेले केल्यास ती स्वीकार स्वीकारली जाणार असून अशा सं सभासदांना शासनाच्या शून्य व्याजदर सवलतीचा लाभ घेता येणार असल्याचे बँकेच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आले आहे. निश्चितच जर शेतकऱ्यांनी वेळेवर कर्जाची परतफेड केली तर त्यांना महागड्या व्याजदरातून सवलत मिळणार असून याचा त्यांनी अधिक फायदा घेतला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद मित्रांनो.